नमस्कार इंगोवा बातमीपत्रात आपलं स्वागत पाहूया राज्यातील महत्वाच्या घडामोडी राज्य सरकारच्या वतीनं कॅन्सर स्क्रीनिंग अभियान सुरू करण्यात आलं यासाठी आधुनिक सुविधांनी सज्ज अशी तीन कोटींची मोबाईल व्हॅन राज्यात कार्यरत असणार आहे मुख्यमंत्र्यांनी यावेळी वाढत्या कॅन्सर रुग्णांच्या संख्येबाबत चिंता व्यक्त केली या पार्श्वभूमीवर गोमंतकीयांना भिवपाची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय स्टेट ऑफ द आर्ट ॲडव्हान्स फॅसिलिटीज फॉर द कॅन्सर डिटेक्शन ब्लड आम्ही पळयता की जी सोय कॅन्सर डिटेक्ट करत <coughs> तपासतले एखादे एक्सरे एक काढून पळयतले दे, एखादे ओरल कॅन्सर जाल्यार पळयतले आपल्याक ब्रेस्ट कॅन्सर जाल्यार पळयतले आपल्याक सर्विक्स कॅन्सर म्हणजे आपल्या प्रायव्हेट खंयसर कॅन्सर झालं जर आमकां सगळ्या जाणांक पयल्यान पहिली म्हणजे गोवा मेडिकल कॉलेजीत वचूक जात थंसर पेपर पहिली लायनी उबे रावन पेपर जाय ताज्या उपरांत म्हणजे कितलो वेळ लागतलो आणि कितले फावटी मारच्यो कित्याक सांगता हांव म्हणजे गोवा मेडिकल कॉलेजी तसे कोण वतत जाल्यार डेली हजाराने पेशंट येतात हजाराने पेशंट उपरांत तुजो केन्ना तरी आता तपासले जरी जाल्यार एक्सरे तुका नंबर एक्सरे काडपाचें दुसऱ्याचें काम आसता ऑटोमॅटिकली तो म्हणता की आज माझ्याकडे लायन जी पळय न ती पन्नास लोकांची आहात तू एक्सरे खातीर परत यो म्हणजे आमकां दुसरी फावट परत मारची पडटा परत केल्या उपरांत तो रिपोर्ट घेवन परत आसा ते दोतोरा कडेन वचपा खातीर आमकां तिसरी फावट लागता लागता इट इज रुटीनली कोणीय पळयत जाल्यार काल गोवा मेडिकल कॉलेजीचेर येदो व्हडलो प्रेशर आसा त्या ते आमकां हे सगळे करचे पडटा बट हाजे सगळ्यांचेर मात करून आमचे आमचे हेल्थ सर्विसीस हाज्या खातीर आमचे नवनिर्वाचीत परत एकदां निवडून आयिल्ले खासदार श्रीपाद भाऊ नायक बरेचशे फावटी विरोधक विचारता श्रीपाद भाऊ कितें केलें काय म्हणून बऱ्याच जणांना ह्या गाजा खबर ना म्हणून सांगता की वेन जी दिल्या इनिशिएटिव्ह इनिशिएटीव केंद्रीय मंत्री श्रीपाद भाऊ नाईक तीन कोटीची वेन म्हणजे गाडी बस इन शॉर्ट भर बी फुल्ली इक्विप्ड म्हणजे भीतले एक्सरे काढपाचे मशीन असा भितर परत मेमोग्राफी करण्याचे मशीन असा ब्रेस्ट तपासपाचे मशीन असा हे सगळे आशिल्ली तीन कोटीची ती, गाडी अंडर सी एस आर आमच्या हेल्थ डिपार्टमेंटाक दिली आणि हेल्थ डिपार्टमेंटातली पुराय टीम तिचो खूप बरो उपयोग कसो करप म्हणजे त्या हांवें म्हटलें की आमची सगळी टीम पूर्ण हेल्थ डिपार्टमेंटात असलेल्या गोवा मेडिकल डॉक्टर पासून डेंटल आणि हेल्थ सर्विसीस हांच्यानी प्रत्येक कडेन वचून कॅम्प घेवपाक सुरवात केल्या ही फेसिलिटीज अशा पद्धतीची तुम्हाला दुसऱ्या खाज्यात पोवप ना आतापर्यंत त्यांच्यानी जे कॅम्प घेतले म्हणजे मंडूर घेतलं वाळपई घेतलो परत त्यांच्यानी कुडचड्यात घेतलं हे जर सगळे पळय म्हणजे आणि फिगर जर डॉक्टर जगदीश काकोडकर यांच्यानी सांगला हा वचना त्या फिगरात पण इट इज एन फाय पर्सेंट म्हणजे शंभर पेशंट जर तपासले जाल्यार पांच पर्सेंट सस्पेक्टेड आसा पाच जणां घडी कदाचित म्हणजे कॅन्सर जात असं जेणे प्रिकॉशन घेऊन गरज असा डॉक्टर मेधन सरकार यांच्या सांगता असताना रायटली सांगले ईजन लाईफस्टाईल तुम्ही जर म्हणात की ह्याच्या पहिली कॅन्सर रोग खरंच काय काही आणि त्याची पर्सेंटेज कितली असली कदाचित ती पर्सेंटेज झिरो पॉईंट फाय पर्सेंट असू शकता आम्ही म्हणाले त्यांना इतके इक्विपमेंट नसले डायग्नोसीस जायनास पण इतक्या मोठ्या प्रमाणात त्याचे जा पेशंट जातील झिरो पॉईंट फाय पर्सेंट ज्या प्रमाणात झाला की ताजे दुष्परिणाम जे असा आमचे जावपाक लागल्या म्हणून सरकारान जो आता निर्णय घेतलो की प्री स्क्रीनिंग करप डॉक्टर जगदीश हांणी सांगले त्या प्रमाणे जेन्ना बांबोळे वता म्हाका खबर हा कितलेशेच पेशंट म्हणजे जे कोणति आपल्याला मेडिक्लेम येतली का मेडिक्लेम घेऊनही काय एडवान्स स्टेजीचेर आसा काहीच करून उपयोग ना घराकडे वचून वाट पळोवपाची फक्त वाट मरणाची पळोवपाची ते बरे असा बट ते तेका जो यातना जातात जे पेन जाता इट इज अ अनबेरेबल पेन आणि ताजे पेन पळोत घरातल्या पेन जाता ते दुसरे म्हणजे जरी पैसे असले सुद्धा असाद्या मनशाकडे ज्या त्याची ट्रीटमेंट जायना जे अशा स्टेजीचे डायग्नोसिस झाल्या उपरांत म्हणजे त्याची ट्रीटमेंट जाऊप कठीण असा आहे बरं म्हणजे माझ्याकडे खूप पैसे आवडतो म्हटल्या मुटर सुद्धा मनशाक एखादं शक्य म्हणून आम्ही म्हणतात की अर्ली डिटेक्शन आम्ही सातत्यात सांगता असताना सांगता की स्वास्त्य स्वास्थ्य रक्षण आपले स्वास्थ्य हेल्थ जर आपल्या काळजी घेऊ असत तर स्वतःच ते आम्ही म्हणतात दुसरी काळजी घेऊ शकना म्हणजे बरे आपल्या म्हणजे माझ्या का आरोग्याची काळजी हावेनुच जाय घरातलं दुसरं सुद्धा घेऊ शकना मेक्झिमम टू मेक्झिमम किती खाऊ ठरवू शकता बट किती खापचं आणि किती ना हे फाले सकाळी बाकी ठरव्या घरात इन्क्लुडींग मिसेस ठरवू शकना म्हणून म्हणतात की आपले स्वास्थ्य जर बरे तर त्याच्या खातर आपणच काळजी जाय आजच्या कॅम्पाचं मूळ उद्देश असा अर्ली डिटेक्शन आम्ही म्हणतात की कॅन्सरचे जर पहिली स्टेज किंवा पहिल्या स्टेजीच्या पहिली डायग्नोसीस जाय जाल्यार शंबर टक्के पेशंट बरो जावपाक शकता अशा तकले धरू नकात कोण गरीब आहा तेकाच कॅन्सर जातलो श्रीमंत तेका कॅन्सर जावचो ना चुकीचो संबंध आहा जो कोण एक्सेसिव स्मोकिंग करता तेकाच कॅन्सर जातलो अशेंय ना जो कांयच स्मोकिंग करिना तेकाय कॅन्सर शकता असे कितलेशेच पेशंट असा म्हणजे केला पासून पयस आशिल्ले अशेंय लोकांक जालें म्हणून जे सारीक कितेंय दे सारीकरी लक्षणां दिसली हा आता डॉक्टर कडेन उलयतालो की आम्ही अवेरनेस इतक्या मोठ्या प्रमाणात करपाक जाय की कितेंय कि लक्षणं दिसली म्हणजे आपल्याक खंयसरी जर ग्रोथ दिसली ग्रोथ इन शॉर्ट म्हणजे आपल्याक शरीरात पुळी वाडटा अशी दिसली ती तकलेन दिसू किंवा ते हातीन दिसू कित्याकूय दिसू जाल्यार पटकन आपण पयल्यान पयलीं वचून त्या डिटेक्ट म्हणजे त्याचे इन्व्हेस्टिगेशन करप हे गरजेचें आसा आपल्या शरिरांतल्यान जर म्हणजे आम्ही म्हणटा तसे संडासाच्या वाटेल्या किंवा बाकी रक्त व्हावत दिसले रक्त पडतना जरी जाणवले जे चॅक करप आणि विशेष करून आम्ही म्हणतात तसे महिलांच्या खाती सर्वायकल कॅन्सर इज अ कॉमन आमच्या प्रायव्हेट जर बारीकशी ग्रोथ दिसप किंवा बारीकशे आम्हाला बाकीचे अननॉर्मल दिसत जाल्यार ते जाता तितके बेगीन वचून डायग्नोज करपा खातीर महिलांनी येवपाक जाय आणि ते जर येले ना ॲडवांस स्टेजीचेर गेल्या उपरांत ताका ट्रीटमेंट ना आणि म्हणटा तसे लायफ स्पेनूय वाढू शकना आणि लायफ स्पेन जरी वाढलो जाल्यारूय बी तो पेनफूल लायफ स्पेन जातलो म्हणून हांव परत आमच्या हेल्थ डिपार्टमेंटाचे विशेष करून त्यांच्यानी इनिशिएटिव्स घेतली आणि कॅम्प पुरण म्हणजे करॉक्टर जगदीश म्हणटा तसे पुराय एका वर्सांतल्यान गोयातल्या प्रत्येक पी एच सी आणि सी सींतल्यान हो कॅम्प जातलो हा समेस्त गोयकारांना सांगता की ज्या ज्या वेळात आपल्या परिसरात कॅम्प जाता त्या त्या वेळात सस्पेक्टेड आशिया सगळ्या लोकांनी हो मात सुद्धा आपल्याला सायन्स आणि सिमटम्स दिसता असत जर सगळ्या लोकांनी हो योन आपलं लो प्री स्क्रीनिंग करून घेऊ आई हालेले आमची डेंटल कॉलेजीची गाडी असे मेडिकल व्हॅन असतली किंवा गोवा मेडिकल कॉलेजीकडल्या वडली बस असतली तिथून जे इक्विपमेंट असा हांगासल्या हांगासर एक्सरे काडप आसतले मेमोग्राफी करत असले किंवा ब्लड सॅम्पल कलेक्ट करप आसतले हे सगळे घेऊन ते तेजो फुडलो डायग्नोसीस करतले आणि इवन दो जर कोणाक चुकून सुद्धा म्हणजे फर्स्ट स्टेजीचेर किंवा प्री प्री कॅन्सर डिटेक्ट जरी जालो जाल्यार ताची सगळी फॉलोअप ट्रीटमेंट आमच्या कम्युनिटी हेल्थ सेंटरांतल्यान गोवा मेडिकल कॉलेज असत किंवा डेंटल कॉलेज हांच्या कडेन करतले ऑल द वे आम्ही पळयता खरें म्हणजे पेशंट पेशंट खातीर आयिल्ले सगळे लोक आम्ही बसल्या पण आमकां तपासपाक आयिल्ले सगळे दोतोर आमच्या फाटल्यान उभे हांव हा फकाणां सांगना आमच्या फाटल्यान उभे असा तशेंच म्हणजे त्यांचा पूर्ण सपोर्ट आमच्या सगळ्या आसा आमच्या हेल्था खातीर कंटिन्युअसली म्हणजे ड्यू रिस्पेक्ट फॉर द मेडिकल प्रोफेशन ट्वेंटी फोर बाय सेवन सगळे जाण आमच्या खातीर कंटिन्युअसली सगळीकडे काम करता आणि रिसर्च करतात कामही करतात त्यांच्या खाती हा परत एकदा त्यांना करता करतात खूप खूप अभिनंदन